सो इथं बघा विहानकडे मम्मा कशी आणि काय किचनमध्ये करते, सो ते बघायचं असतं. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. जवळजवळ आता 3:30 3:45 झालेले आहेत आणि आता मी ब्लॉगला स्टार्ट केलेली आहे. आणि सकाळपासून थोडंसं म्हणजे जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये बोलली होती ना, तसंच मी आज पण केलं. लवकर उठून थोडीशी कामं करून छान विहानसोबत झोप घेतलेली आहे. म्हणजे तोही झोपतो, माझाही थोडंसं आराम होतो, कारण मध्यंतरी माझ्या डोळ्यांचा खूपच त्रास वाढलेला होता. सो असं करून बघू म्हटलं थोडंसं, तर काल आणि आज थोडंसं ओके ओके वाटतंय. तर मग आता कसं आहे ना, आता विहानला थोडंसं म्हणजे जेव्हा तो उठला तेव्हा त्याच्यासाठी वरण भात नॉर्मली मी दिलं होतं. आता ह्या वेळेला कशी मुलांना एकदम छोटी छोटीशी अशी भूक असते बघा, म्हणजे त्यांना काही त्या गोष्टीमध्ये ते रमून राहण्यासाठी, कारण आता बाहेर तर ऊन आहे, कुठं घेऊन पण जाऊ शकत नाही. मग ह्या वेळेला मी असं थोडंसं काही पण चटरपटर देत जाते. तुम्हाला तर माहितीच आहे, जे माझ्या अगोदरचे सगळे सबस्क्रायबर आहेत त्यांना तर म्हणजे मी असं ह्या टायमिंगला एक छोटी छोटीशी भूक असते. अरे थांब थांब, तिथं नाही हात लावायचं, इथे. सो तर मग म्हटलं चला छान असं makhana त्याला भाजून देते आणि तोही स्वीटमध्ये. I think मला वाटतं मी ही रेसिपी ह्या अगोदर ब्लॉगमध्ये शेअर केली नसावी, त्यामुळे मग म्हटलं चला आता ह्या ब्लॉगमध्ये करते मी शेअर, कारण तसंही विहानसाठी मी बनवतच होते. आणि बघू कसं कसं आता इथून पुढे दिवस जातोय आता, कारण थोडंसं मंदिरमध्ये पण जायचं आहे, आज संकष्टी आहे. सो बघू आता थोडंसं म्हणजे हे सगळं आवरून घेते आणि मग बघू आता कसं कसं काय काय होतं. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. इथं सगळ्यात तर अगोदर मी makhana घेते आणि तो लो फ्लेमवर एकदम छान भाजून घ्यायचा. थोडा वेळ लागतो पण लो फ्लेमच करून भाजून घ्यायचा. थोडी जर मोठी फ्लेम केली तर पटकन makhana कसं व्यवस्थित भाजत नाही. सो इथं बघा विहानकडे मम्मा कशी आणि काय किचनमध्ये करते, सो ते बघायचं असतं ह्याला, म्हणून असा हा चढत राहतो. हे जवळजवळ 5-7 मिनटं लागलेले आहेत आणि makhana इथं बघा फुटतोय, म्हणजे हा चांगला भाजलेला आहे हे बघा. सो हे मी आता हे काढून घेते. आता ह्यामध्येच मी थोडंसं तूप टाकते. तूप थोडंसं कडलं की त्यामध्ये आपण बारीक केलं किसलेला गूळ टाकायचा आहे. मी इथं गूळ टाकलेला आणि छान तो वितळून घ्यायचा आहे. आता गूळ कसं पटकन जळतो, त्यामुळे मी इथं थोडासा गूळ वितळला की मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे कसं गूळ जळणार पण नाही आणि आपल्याला जेवढं म्हणजे वितळायला हवेल तेवढा तो छान वितळतो. थोडंसं अगदी मी पाणी टाकलं आणि गूळ छान तो म्हणजे वितळून घ्यायचा आहे. आणि गूळ थोडासा वितळला ना की याच्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकायचे. आता हे बऱ्याच जणांना लहान मुलांना खूप आवडीनं खातात, म्हणजे विहान तर आवडीनं खातो. आणि इथं मी पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि थोडंसं मग त्यानंतर ह्याच्यामध्ये makhana टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे आपण स्टोअरही करून ठेवू शकतो आणि टेस्टलाही खूप छान लागतं. आपण कुठेही बाहेर जाताना घेऊन जाऊ शकतो. फक्त जर लहान बाळ असेल तर आपण त्याला आपल्या समोरच द्यायचं आणि थोडंसं फोडून वगैरे द्यायचं, म्हणजे कसं त्यांच्या घशामध्ये वगैरे अडकणार नाही. बघा का रडायला लागले, मी त्याला देत नाही आहे, रडते. अरे बाळा थांब, थोडंसं थंड झालं की ते कसं व्यवस्थित लागतं, तरी ऐकत नाही, त्याला हवंच आहे म्हणतो. थांब मी देते, थोडंसं थंड होऊ देत ना, थंड झालं की छान लागतं बाळा.
हा आहे की नाही? हो हो, देते देते देते, एकच मिनटं देते. हो हो, देते देते देते. हे बघ. आणि जर तुमचं बाळ ना खूप छोटं असेल तर त्याच्यामधले एक दोन भाग करून द्या. मी हे अजूनही विहानला एवढं हे पूर्ण देत नाही आहे, त्याच्यामधलं थोडं थोडं करूनच देते, कारण काही सांगता येत नाही लहान मुलांच्या घशामध्ये कधी काय कसं अडकेल, त्यामुळे. आणि हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो बरणीमध्ये. हे थोडंसं मी त्याला ना हे करून देते. चाव. इथं विहान जोपर्यंत खातोय तोपर्यंत हा सगळा पसारा आवरते, कारण खूप सारं पसरून ठेवलेलं आहे त्यांना झोपून उठल्यावर. ॲक्च्युली आता ते ह्याच्या खेळण्यासोबत नाही खेळणार तो कशासोबत खेळणार, त्यामुळे काय पसारा वगैरे आवरायला काय एवढा कंटाळा येत नाही. सो त्यामुळे थोडंसं अजून आतमध्ये पण आहे सगळं, त्याने भांडे वगैरे पसरून टाकलेले आहे. सो त्याचं आता आवरून घेते मी पटकन. हा विहान तुला नाही म्हणत आहे, तू खाऊ शकतोस, बस इथंच. पसारा वगैरे आवरला आणि परत किचनमध्ये आले, कारण मग म्हटलं संध्याकाळी मंदिरकडे पण जायचं आहे. त्या अगोदर म्हटलं थोडंसं ना विहानला काहीतरी पोटभर भरवून घेऊन जाते, कारण मग आल्यावर परत जेवण बनवून सगळं त्याला भरवेस तोपर्यंत खूप वेळ होतो आणि मग त्यामध्ये कधी कधी जेवायला बघत नाही तो, खूप लेट झाला तर मग अशीच मस्ती करून झोपायला बघतो. आणि त्यामुळे कसं होतं रात्री खूपदा उठतो आणि मग तेव्हा उठलं की नॉर्मली बॉटलचं दूध पण एवढं तो जास्त प्यायला बघत नाही. त्यामुळे म्हटलं चला अगोदर आत्ता थोडंसं ना हे आता एवढा टाईमही नाही होता की बाकी दुसरं काही बनवून देण्यासारखं, त्यामुळे म्हटलं की चला हे इन्स्टंटवाले रव्याचे जे आप्पे आहेत ना ते खूप छानही होतात आणि पटकन होऊन जातं, म्हणजे कामं करता करता हे मी त्याला पटकन बनवून देऊ शकते. म्हणून मग मी इथं थोडंसं ना एक कप रवा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं दही टाकलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून पाण्यामध्ये भिजत ठेवलं हे. आता जोपर्यंत हे भिजते तोपर्यंत मी कांदा वगैरे कट करून घेतला. आणि आपण कसं याच्यामध्ये आवडीनुसार टमॅटो, कांदा किंवा गाजर हे सगळं टाकून आपण करू शकतो. सो नॉर्मली मी आता फक्त कांदा, मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये मी ना मोहरीची वगैरे फोडणी दिलेली आहे. थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, मिरची टाकून हे छान कडलं ना की याच्यामध्ये मी ही जी फोडणी आहे ती ओतून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि जेव्हा आपण हे बनवणार असतो ना तेव्हा मग मी इथं थोडासा खायचा सोडा टाकलेला आहे, अगदी आपण थोडंसंच टाकायचं आहे. आणि थोडंसं बॅटर जर घट्ट असं वाटत असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण हे छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं की आपण नॉर्मली तांदळाचे वगैरे आप्पे बनवतो तसंच याचं बॅटर बनवून घ्यायचं. इथं बघू शकता मी तसंच बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर आप्पे पात्राला छान असं सगळीकडे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जे काही बॅटर आहे ते छान अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि आप्पे पात्रामध्ये मी इथं घालून घेतलेलं आहे हे सगळं. फक्त काय करायचं की मध्ये आपण थोडंसं अगोदर टाकतो ना त्यामुळे ते कसं पटकन खालती जळून येऊ शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम कशी लोच करायची. आणि मग मी इथं साईडला टाकून घेतलेला आहे.
काय होतं ना, मधले पटकन जळले जातात आणि साईडचे थोडेसे कच्चे राहतात, त्यामुळे मग मी इथं अगोदर काय केलेलं आहे, मधले थोडंसं मीडियम गॅसवर अगोदर मी इथं भाजून घेणार आहे. नंतर जे काय आहे ते साईडचे आपण थोडंसं गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी करून भाजू शकतो. तर इथं बघा मी सगळे घालून घेतलेले आहेत आणि झाकून ठेवून थोडा वेळ ठेवून द्यायचं. त्यानंतर इथं बघू शकता आणि जसे फुगलेले पण आहेत. त्यानंतर मग मी इथले जे काही मधले आहेत ते अगोदर मी इथं परतून घेतलेले आहेत, कारण मधली जे काही असतात ते पटकन भाजून येतात आणि साईडचे थोडेसे भाजायला वेळ लागतात. आणि कुठेही इथं गॅस मी हाय करत नाही आहे, लो गॅसवरच हे छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मग इथं बघू शकता खूप खरपूस आणि टेस्टलाही खूप छान लागतं. त्याच्या अगोदर मी बऱ्याच वेळेला बनवलेलं आहे, जेव्हा कधी असं खायचं वाटतं संडेचा वगैरे ब्रेकफास्टसाठी. तर इथं बघा जे काही मधले आहेत ते मी अगोदर इथं छान असे भाजून घेतलेले आहेत.
हा हा नाही की तुझ्यासाठी थंड झालंय ते. थंड झालंय की खा. हा खाऊ देते. हा हा घे ना. <laughs> थोडं थोडं देते इथं हे करून. थोडं मध्ये मध्ये गरम आहे हा पिलू.
तर संध्याकाळी 6च्या टायमिंगला इथं मी विहानला मंदिरमध्ये घेऊन आली होती. कसंही म्हटलं संकष्ट चतुर्थी पण आहे, टेरेसवर घेऊन जाण्याऐवजी मंदिरमध्ये घेऊन जाऊ, तिथं थोडासा स्पेस आहे तो खेळेल म्हणून. आणि ना इथं बसला होता तिथंच तो थोडासा पडला आणि त्याचा जिभेमध्ये ना दात थोडासा घुसला आणि त्याच्या दातात म्हणजे तोंडातून पूर्ण असं रक्त जायला लागलं होतं. सो त्याला थोडंसं पाणी वगैरे दिलं आणि मग इथं तो शांत थोडा वेळ बसला आणि मग परत दीदीसोबत वगैरे खेळायला लागला.
सो घरी आल्यावर विहान मस्त एक अर्धा तास झोप घेऊन उठलेला आहे आणि आता मस्त जेवण वगैरे करून बसलेला आहे पाटी घेऊन. आता काही मला वाटत नाही तो लवकर झोपेल म्हणून. हा विहान. आणि तिथे ना ते एक दीदी होती, तिचाच नेमकं त्याला बॉल हवा होता, म्हणजे खूप वेळ तिचाच बॉल काढून घ्यायसाठी बघत होता. आणि घरी इतके बॉल आहेत ना तरी तो खेळायला बघत नाही. आणि जसं की लहान मुलांना तेच तेच हवं असतं आणि घरी आल्यावर दिला बॉल तर त्याच्याबरोबर खेळायला त्याला बिलकुल आवडत नाही आहे. आणि सारखं त्या दीदीचेच बॉल काढून घेत होता, म्हणजे त्याला मला असं वाटत होतं की मी जाताना बॉल त्याला घेऊन जायला हवं होतं. म्हटलं फक्त आता थोड्या वेळासाठी चाललं तर कशाला घेऊन जाऊ. तसं तर मी टेरेसवर गेले तर त्याच्यासाठी डेली बॉल घेऊनच जाते, पण तिथं त्याला खेळायचं नसतं. सो असं असतं लहान मुलांचं. विहान डोक्याला नाही पुसायचं बाळा. सो चला तर मग मी आता हा ब्लॉग इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ओके.